नमस्कार. आजकाल शेती म्हणजे फक्त माती आणि पाणी नाही, तर ती आता झाली आहे डेटा आणि टेक्नॉलॉजीची. आज आपण बघणार आहोत की हे इलेक्ट्रॉनिक सेन्सर्स शेतीला किती स्मार्ट आणि कार्यक्षम बनवत आहेत. खरं तर एक प्रकारची क्रांतीच घडवत आहेत. चला तर मग या डिजिटल शेतीच्या जगात जरा डोकावून पाहूया. तर कधी विचार केलाय का की एक आधुनिक शेत आपल्या आजूबाजूच्या जगाला कसं फील करत असेल? म्हणजे त्याला तापमान, हवेतला ओलावा किंवा जमिनीतलं पाणी हे सगळं कसं कळत असेल? काय आहे यामागचं तंत्र? याचं उत्तर ऐकायला जितकं सोपं आहे तितकंच ते प्रभावीसुद्धा आहे. ते स्वतःसाठी एक चेतासंस्था म्हणजे एक नर्व्हस सिस्टम तयार करतं. हो, अगदी बरोबर ऐकलंय, एक नर्व्हस सिस्टम. आणि हीच हीच कल्पना या सगळ्याच्या मुळाशी आहे. विचार करा, जसं आपल्या शरीरातल्या नसा आपल्या मेंदूला सतत संदेश पाठवतात, अगदी तसंच हे इलेक्ट्रॉनिक सेन्सर्स शेताच्या मेंदूला म्हणजे त्याच्या मुख्य कंट्रोलरला सतत माहिती पुरवत असतात. आणि याच संकल्पनेवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत.
चला मग सुरुवात करूया शेताच्या त्वचेपासून, म्हणजे अशा सेन्सर्सपासून जे वातावरणातले बदल ओळखतात आणि पिकांना न दिसणाऱ्या धोक्यांपासून वाचवतात.
या सेन्सर्सचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे पिकांना अशा धोक्यांपासून वाचवणं जे आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाहीत. जसं की अचानक तापमान खाली येणं किंवा हवेतली आर्द्रता वाढणं. या गोष्टींमुळे पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. थर्मोकपल हा असाच एक महत्त्वाचा सेन्सर आहे जो तापमान मोजतो. याचं काम अगदी साधं आहे. तापमानातला बदल ओळखायचा आणि त्याला एका इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये बदलायचं. यामुळे सिस्टमला लगेच कळतं की तापमान नेमकं किती आहे. इथे आपण शेतीत वापरल्या जाणाऱ्या दोन मुख्य तापमापकांची तुलना पाहू शकतो. बघा, एका बाजूला आहे थर्मोकपल, जे रोजच्या कामांसाठी अगदी उत्तम आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे आर टी डी म्हणजे रेझिस्टन्स टेम्परेचर डिव्हाइस. हे तिथे वापरतात जिथे तापमानावर अगदी अचूक नियंत्रण ठेवायचं असतं. पण फक्त तापमान मोजून भागत नाही. शेताला हवेतला ओलावा म्हणजे आर्द्रतासुद्धा समजली पाहिजे. त्यासाठी हायग्रोमीटर असतात आणि डिफरेन्शियल थर्मामीटर तर आणखी हुशार आहेत. ते तापमानात होणारी अचानक घट ओळखून दव पडण्याचा धोका आधीच सांगतात.
बरं, आता जमिनीच्या वरच्या गोष्टींबद्दल बोललो. आता जरा जमिनीखाली आणि पाण्याच्या टाक्यांमध्ये काय चाललंय यावर लक्ष ठेवणाऱ्या सेन्सर्सबद्दल बोलूया.
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का, की शेताला कसं कळतं की आता पाणी पाहिजे किंवा खत जास्त झालंय? याचं उत्तर जमिनीच्या आत आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये दडलेलं आहे.
याचं उत्तर आहे खास बनवलेले सेन्सर्स. हे सेन्सर्स थेट मातीमध्ये जाऊन ओलावा आणि पोषक तत्वांची पातळी मोजतात, ज्यामुळे आपल्याला एकदम अचूक माहिती मिळते.
ही दोन तंत्रज्ञानं खूपच इंटरेस्टिंग आहेत. एक आहे न्यूट्रॉन मॉडरेशन, जे हायड्रोजन अणू मोजून मातीतलं पाणी किती आहे हे अचूकपणे सांगतं. आणि दुसरं म्हणजे आयन सिलेक्टिव्ह इलेक्ट्रोड्स, जे खतांमधलं असलेलं नायट्रेट शोधून काढतात. यामुळे खतांचा योग्य वापर होतो आणि प्रदूषणही टळतं. आता मोठ्या टाक्यांमध्ये पाणी किंवा खतं किती आहेत हे कसं मोजायचं? त्यासाठी या दोन पद्धती आहेत, अल्ट्रासॉनिक आणि रडार. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे दोन्ही पद्धतींमध्ये सेन्सर द्रवाला स्पर्श करत नाही. त्यामुळे धोकादायक रसायनं असली तरीही मोजमाप करणं सोपं आणि सुरक्षित होतं. आतापर्यंत आपण पाहिलं की शेत आपल्या आजूबाजूच्या गोष्टी अनुभवतं कसं. आता हे बघूया की त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावर ते अचूक कृती कसं करतं. जणू काही त्याची स्वतःची एक मसल मेमरी आहे. हे आहे अचूक शेतीचं चार टप्प्यांचं चक्र. पहिल्यांदा नकाशा बनतो, मग सेन्सर्स डेटा गोळा करतात, त्याचं विश्लेषण होतं आणि मग स्वयंचलित मशीनं कामाला लागतात. याचा फायदा काय? तर प्रत्येक रोपाला जेवढं हवं अगदी तेवढंच पाणी आणि खत मिळतं. म्हणजे संसाधनांची बचतच. आणि हे तर खरंच अविश्वसनीय आहे. वाईड एरिया जीपीएस किंवा डब्ल्यू ए जीपीएस सारख्या टेक्नॉलॉजीमुळे आजकाल रोबोटिक ट्रॅक्टर्स आणि मशीनं शेतात अगदी सेंटीमीटरच्या अचूकतेने फिरू शकतात. म्हणजे विचार करा, किती प्रचंड अचूकता आहे ही.
चला, आता आपण शेतातून जरा बाहेर येऊया आणि कापणीनंतरच्या कामांकडे वळूया. इथे गुणवत्ता नियंत्रण आणि पशु व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित केलं जातं.
हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की सेन्सर्सचं काम फक्त शेतापुरतं मर्यादित नाही. पीक काढल्यानंतर, धान्य साठवताना, त्यावर प्रक्रिया करताना आणि पशुपालनामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा खूप मोठा वाटा आहे. आर एफ I D म्हणजेच रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. ह्या तंत्रज्ञानामुळे पशुपालनामध्ये अक्षरशः क्रांती झाली आहे. प्रत्येक जनावराला एक टॅग लावला जातो, ज्यामुळे त्याची स्वतंत्र ओळख तयार होते. यामुळे त्यांच्या आरोग्यावर आणि खाण्यापिण्यावर वैयक्तिकरित्या लक्ष ठेवणं खूप सोपं होतं.
आणि क्वालिटी कंट्रोलचं काय? तिथेही सेन्सर्सची भूमिका खूप महत्त्वाची आहे. धान्यामध्ये ओलावा किती आहे हे तपासण्यापासून ते लाकूड साठवण्याआधी ते व्यवस्थित वाळलं आहे की नाही हे पाहण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर सेन्सर्स उत्पादनाची गुणवत्ता टिकवून ठेवतात.
आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. चला पाहूया की ह्या वेगवेगळ्या सेन्सर्सकडून आलेला सगळा डेटा एकत्र कसा आणला जातो आणि त्यावर प्रक्रिया कशी होते. हे चित्र बघायला कदाचित थोडं किचकट वाटेल, पण यामागची कल्पना खूप सोपी आहे. प्रत्येक सेन्सर एक कच्चा सिग्नल पाठवतो. हा स्मार्ट ट्रान्समीटर त्या सिग्नलला साफ करून एका डिजिटल माहितीमध्ये बदलतो, जी कम्प्युटरला समजू शकते. हीच ती पहिली पायरी आहे जिथे शेताचे संकेत डिजिटल भाषेत रूपांतरित होतात.
आणि शेवटी हे सगळे डिजिटल संदेश शेताच्या मेंदूत म्हणजे डिस्ट्रीब्युटेड कंट्रोल सिस्टममध्ये एकत्र येतात. ही सिस्टीम त्या सगळ्या माहितीचं विश्लेषण करते आणि शेतीतली कामं आपोआप पार पाडते. अशा प्रकारे आपली ती चेतासंस्थेची संकल्पना इथे पूर्ण होते. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जसजसं हे तंत्रज्ञान अजून प्रगत होत जाईल, तसतसं आपल्या अन्न उत्पादनाच्या पद्धतींवर आणि एकूणच आपल्या अन्नाच्या भविष्यावर याचा काय परिणाम होईल, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.